नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरूड. विद्यार्थ्यांनो, आपण इंग्रजीमधील टेन्स विषयीचा अभ्यास करत आहोत. आजही मी तुम्हाला सब काइंड्स ऑफ टेन्सेस मधील पहिल्या टेन्स मधील प्रेझेंट टेन्स मधील दुसरा सब काइंड तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे, ज्याचं नाव आहे present continuous tense म्हणजेच चालू वर्तमान काळ. विद्यार्थ्यांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि जे विद्यार्थी खरोखर इंग्रजी शिकू इच्छितात किंवा ज्यांना खरंच इंग्रजी शिकायची आहे, ग्रामर खरंच शिकायचं आहे, त्यांनी व्हिडिओ अजिबात स्किप करायचे नाहीयेत आणि सगळेच्या सगळे व्हिडिओ तुम्हाला व्यवस्थित स्टार्ट टू एंड पर्यंत बघायचे आहेत. आधी उशीर न करता मी तुम्हाला हा सुद्धा व्हिडिओ सुरू करणार आहे तुमच्यासाठी. बघा विद्यार्थ्यांनो, present continuous tense म्हणजे काय तर चालू वर्तमान काळ. आता चालू वर्तमान काळ म्हणजे काय तर जी क्रिया चालू आहे, तुम्हाला माहितीच आहे काळातील मुख्य जे तीन प्रकार आहेत त्यामधील वर्तमान काळ हा पहिला आहे, बरोबर आहे. तर आता त्यामधील दुसरा उपप्रकार आहे, वर्तमान काळाचा दुसरा उपप्रकार आहे हा present continuous tense म्हणजेच चालू वर्तमान काळ. जी क्रिया चालू आहे, आता चालू काय आहे, मी तुमच्याशी बोलते, ही क्रिया माझी चालूच आहे, तुम्ही माझं ऐकताय, तुमची ती क्रिया चालूच आहे. म्हणजे सद्यस्थितीचं वर्णन करत असताना जो काळ वापरला जातो त्याला चालू वर्तमान काळ असं म्हटलं जातं. प्रिया जेवण करत आहे, निकिता आंबा खात आहे, प्रथमेश त्याचा अभ्यास करत आहे. ठीक आहे, म्हणजे या क्रिया कशा आहेत, चालू आहेत. तर विद्यार्थ्यांनो, चालू वर्तमान काळाची वाक्य करत असताना वाक्यामध्ये काय बदल होतो, कुठले सहाय्यकारी क्रियापद घ्यायचे आहेत, मेन व्हर्बचं कोणतं रूप घ्यायचं आहे, या सगळ्यांची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. बघा विद्यार्थ्यांनो, आता त्याचा नियम पहिला काय आहे, चालू वर्तमान काळामध्ये कर्त्यानंतर टू बी ची वर्तमान काळी सहाय्यकारी क्रियापदे एम, is, R वापरली जातात. कंटिन्युअस टेन्स मध्ये, present continuous tense मध्ये टू बी ची वर्तमान काळी रूपे कोणती आहेत, एम, is, R. तर त्याचाच वापर आपल्याला present continuous tense मध्ये करायचा आहे. त्याच्यानंतर सहाय्यकारी क्रियापदाच्या नंतर मुख्य क्रियापदाच्या मूळ रूपाला, मुख्य क्रियापदाचं जे मूळ रूप आहे आपलं MV main verb जे आहे त्याचं फोर्थ फॉर्म वापरायचा आहे. म्हणजे मूळ रूपाला ING प्रत्यय लावला असता त्याचं चौथं रूप तयार होतं विद्यार्थ्यांनो, आणि तेच आपल्याला कंटिन्युअस टेन्स मध्ये वापरायचं आहे, कारण ती क्रिया कशी आहे, चालू आहे हे दाखवण्यासाठी कंटिन्युअस टेन्स मध्ये आपल्याला मुख्य क्रियापदाच्या मूळ रूपाला ING प्रत्यय लावावा लागेल. बघा आता एम, is, R नेमकं वापरायचं कधी, एम कधी वापरायचं, इज कधी वापरायचं, आर कधी वापरायचं, हे आपल्याला बेसिक गोष्ट माहिती असणं खूप गरजेचं आहे. बघा आता विद्यार्थ्यांनो, एम चा अर्थ सुद्धा आहे असाच होतो, आर चा अर्थ सुद्धा आहे असाच होतो आणि इज चा अर्थ सुद्धा आहे असाच होतो. हे तर तुम्हाला माहितीच आहे. बघा आता मग I am, मी आहे असंच म्हणणार आहे मी, I am असंच म्हणणार आहे. I is होऊ शकत नाही, I R असेही होऊ शकत नाही. तर I am, I आपण ज्या वेळेला वापरतो कर्ता म्हणून, स्वतःविषयी ज्या वेळेला आपण बोलत असतो त्यावेळेला ॲम हेच सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण एखादा विषय बोलतोय, तू, तुम्ही, ते, आम्ही असं ज्या वेळेला आपण बोलत असतो, हे अनेक वचनी असू शकतात. तू मध्ये अनेक वचनी म्हणजे तुम्ही पण असू शकतो, होय ना? तर you, YOU म्हणजे तू पण असू शकतो आणि तुम्ही पण असू शकता. तर you R म्हणजे तुम्ही आहात, है ना? We R आम्ही आहोत, they are ते आहेत. तर you, दे आणि वी ज्या वेळेला येतं त्यावेळेला आपल्याला आर हेच सहाय्यकारी क्रियापद वापरायचं आहे. आता इज कधी वापरायचं? जर ही, शी, इट आला असेल किंवा एखाद्या व्यक्तीचं नाव कर्ता म्हणून आलं असेल तर आपल्याला इज हे सहाय्यकारी क्रियापद वापरायचं आहे. ज्या वेळेला आपण स्वतःविषयी बोलतो त्यावेळेला एम हे सहाय्यकारी क्रियापद वापरायचं आहे. इथं आयच्या पुढे इज हे येऊ शकत नाही, आर पण येऊ शकत नाही. You, they, we च्या पुढे इज येऊ शकत नाही. You is असं आपण म्हणत नाही, we is असं पण आपण म्हणत नाही, मग they is असं म्हणतो का? असं पण म्हणत नाही. तर या सर्व कर्त्याच्या पुढे आपल्याला आर हे सहाय्यकारी क्रियापद वापरायचं आहे. ही, शी, इट ज्या वेळेला कर्ता म्हणून येतं किंवा एखाद्या व्यक्तीचं नाव येतं त्यावेळेला आपल्याला सहाय्यकारी क्रियापद इज हेच वापरायचं आहे. या बेसिक गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायच्या आहेत. आता एक्झाम्पल बघूया. आता याच्यानुसार स्ट्रक्चर काय आहे बघा, आपलं present continuous tense स्ट्रक्चर आहे. Subject plus am, is, are, जो कर्ता आलेला आहे त्यानुसार आपल्याला हे सहाय्यकारी क्रियापद घ्यावं लागणार आहे. त्याच्यानंतर मेन व्हर्बचं फोर्थ फॉर्म म्हणजे जे मूळ रूप आहे त्या मूळ रूपाला आपल्याला ING प्रत्यय लावायचा आहे आणि वाक्यातील ऑब्जेक्ट म्हणजे राहिलेला भाग आपल्याला जसंच तसा लिहायचा आहे. वाक्य खूप सोपं आहे बघा, तुम्ही व्यवस्थित लक्ष द्या. पहिलं एक्झाम्पल आहे Mohan will sing a poem. Mohan will sing a poem. आता तुम्ही म्हणाल दिलेल्या वाक्यात तर विल सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे, पण आपण वाक्य कशाचं करतोय बघा, present continuous tense, present tense, बरोबर आहे. आणि विल हे सहाय्यकारी क्रियापद कोणत्या काळामधील आहे? फ्युचर टेन्स मधील आहे. मग आता बघा आपल्याला काय घ्यायचं, सुरुवातीला आपल्या स्ट्रक्चर नुसार सब्जेक्ट घ्यायचा आहे. सब्जेक्ट आहे मोहन. आता मोहनच्या पुढे आपण सहाय्यकारी क्रियापद कोणतं वापरणार आहोत हे आपल्याला लक्षात यायला पाहिजे. मोहन आर असं तर वापरणार नाही आपण, किंवा मोहन एम असं पण वापरत नाही. मग आपण काय वापरणार आहोत? मोहन is. Is हेच सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं आहे. मोहन इज. त्याच्यानंतर मेन व्हर्बचा फोर्थ फॉर्म घ्यायचा. आता हे मूळ रूप आहे सिंग.
मूळ रूप आहे, तर याला आपल्याला ING प्रत्यय लावायचा आहे. सिंग, सिंगिंग आणि वाक्यातील ऑब्जेक्ट घ्या अ पोयम. बघा विद्यार्थ्यांनो, किती सोपं वाक्य आहे हे. काय केलंय मी? Mohan is singing a poem. फक्त हे विल काढून इथं इज घेतलंय आणि मेन व्हर्बला ING प्रत्यय लावलेला आहे. याच्यापेक्षा काहीही बदल वेगळा केलेला नाही आणि होतही नाही. वेगळा कुठला बदल याच्यामध्ये होत पण नाही. बघा आता Sumit had composed new song. बघा आता काय करायचंय, हे हॅडला काढून टाकायचं आहे, कारण आपल्याला एम is R पैकी सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं आहे. सब्जेक्ट घ्या सुमित, नाऊन आलेलं आहे, एका व्यक्तीचं नाव आलेलं आहे, म्हणून आपल्याला सहाय्यकारी क्रियापद कोणतं घ्यायचं आहे? Is. Sumit is. आता कंपोस्ड ईडी प्रत्यय लागलाय, म्हणजे मूळ रूप काय आहे आपलं? कंपोस्ट. ठीक आहे, तर याला ING प्रत्यय लावायचा आहे, तर ईडी काढून टाका, आपल्याला मूळ रूप मिळेल कंपोस्टिंग. ING प्रत्यय लावा आणि वाक्यातील ऑब्जेक्ट जसंच्या तसं लिहा, वाक्याला पूर्णविराम द्या आणि आपलं वाक्य पूर्ण करा. ठीक आहे. Ganga had read newspaper. Ganga had read newspaper हे वाक्यातील सहाय्यकारी क्रियापद काढून टाका, प्रश्नामध्ये आलेलं. ठीक आहे, गंगा सब्जेक्ट घ्या. गंगाच्या पुढे कोणतं वर्तमान काळी सहाय्यकारी क्रियापद टू बीचं लागणार आहे? तर is. Ganga is. रीडचं काय होणार आहे? रीडिंग, ING, reading. आणि वाक्यातील ऑब्जेक्ट न्यूज पेपर. वाक्यात शेवटी पूर्णविराम द्या. I shall meet her today. I shall meet her today. या शालला राऊंड करा, काढून टाका. आयच्या पुढे आता कोणतं सर्व आपल्याला कोणतं टू बीचं वर्तमान काळी रूप सहाय्यकारी क्रियापद म्हणून घ्यायचं आहे? I is घेऊ शकते का मी? नाही घेऊ शकत. मी जर लिहिलं I is किंवा I R असं जर लिहिलं तर माझं वाक्य चुकणार आहे, म्हणून मला इथं घ्यावं लागणार आहे I am. I am meeting. शेवटी वाक्यातील जे काही ऑब्जेक्ट आलेलं आहे ते आपल्याला जसंच्या तसं लिहून पूर्णविराम द्यायचा आहे. I am meeting her today. बघा विद्यार्थ्यांनो, पुढचं सेंटेन्स काय आहे ते. पुढचं वाक्य आहे we had played tabla. We had played tabla. आता मला सांगा आपलं सब्जेक्ट कोणतं आहे? वी. आता वी नंतर आपल्याला टू बीचं सहाय्यकारी क्रियापद एम is R पैकी कोणतं वापरायचं आहे? तर आर वापरायचं आहे. वी म्हणजे आम्ही, अनेक वचन आहे ना, म्हणून आपल्याला आर वापरायचं आहे. आता मुख्य क्रियापद प्लेड भूतकाळी रूप आलेलं आहे, त्याचं मूळ रूप काय आहे? प्ले. त्याला आपल्याला ING प्रत्यय लावायचा आहे. प्लेइंग तबला म्हणजे आपल्याला हे फोर्थ फॉर्म मिळालेलं आहे. ठीक आहे. Mahesh had opened a new account in SBI bank. Mahesh had opened. वाक्यातील सब्जेक्ट कोणता आहे? महेश. त्याच्यानंतर काय वापरायचं आहे? Mahesh is opening.
कारण आपल्याला मूळ रूपाला ING प्रत्यय लावायचा आहे आणि वाक्यातील जे ऑब्जेक्ट आहे ते आपल्याला जसंच्या तसं लिहून काढायचं आहे. SBI bank. बघा, त्याच्यानंतरचं वाक्य आहे Rahul had counted trees. Rahul had counted trees. वाक्यातील सब्जेक्ट काय आहे? राहुल आहे. त्यामुळे एम is R पैकी सहाय्यकारी क्रियापद कोणतं लागणार आहे? Is. काउंटेडचं आपल्याला काउंटिंग फोर्थ फॉर्म घ्यायचा आहे, बरोबर आहे ना? काउंटिंग ट्रीज आणि पूर्णविराम द्यायचा आहे. बघा, she will sell vegetables. She subject कोणता आहे? शी is selling करायचं आहे आपल्याला. She is selling vegetable आणि वाक्याच्या शेवटी आपल्याला पूर्णविराम देऊन आपलं वाक्य कंप्लीट करायचं आहे. They watered plants. They watered plants. आता दे सब्जेक्ट कोणता आलेला आहे? दे. म्हणून एम is R पैकी कोणतं सहाय्यकारी क्रियापद घेणार आहोत आपण? Are. They are watering. ING प्रत्यय लावायचा आहे आणि वाक्यातील ऑब्जेक्ट आहे प्लांट्स, त्याला देऊन फुल स्टॉप आपल्याला वाक्य पूर्ण करायचं आहे. Deepali had bribed them. Deepali subject कोणता आहे आपला? दीपाली इज, आता याला ING प्रत्यय लावायचा आहे आपल्याला मूळ रूपाला, ब्रिमिंग देम आणि वाक्याच्या शेवटी फुल स्टॉप द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण present continuous tense अगदी सोप्या पद्धतीने शिकलेलो आहोत. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ हे कमेंट्समध्ये तुम्ही मला नक्कीच सांगा. भेटूयात एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.